नमस्कार, मी श्याम पाटील, digitalmh मध्ये आपलं स्वागत. लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी महिला आहेत त्या महिलांमध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता न मिळाल्यामुळे संतप्त भावना निर्माण झालेली आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नव्हता. त्यानंतर डिसेंबरचा हप्ता मंजूर होऊनही हा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. त्यांना अपात्र केलं आहे का की KYC चुकल्यामुळे त्यांचा हप्ता जमा झाला नाही, यामध्ये महिलांमध्ये संभ्रमाची भावना निर्माण झालेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची KYC करताना कोणता ऑप्शन निवडायचा, तो ऑप्शन निवडतानाही महिलांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होत होता. त्यामुळे बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थ्यांची KYC चुकलेली आहे. तसेच बऱ्याच साऱ्या महिलांची KYC करायची अजून बाकी होती आणि आता ही चुकलेली KYC दुरुस्त होणार का, ज्यांची KYC राहिलेली आहे त्यांची KYC पूर्ण होणार का, यासारखे बरेच प्रश्न महिला लाभार्थ्यांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण करून जात आहेत. आता जर KYC चुकल्यामुळे महिला लाभार्थ्यांना अपात्र करता येत नाही. नोव्हेंबरचा हप्ता हा निधीची कमतरता असल्यामुळे काही लाभार्थ्यांनाच याचा लाभ मिळालेला होता, पण त्या हप्त्याचं वाटप होणार का हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. मित्रांनो, पुढची KYC ही जून दोन हजार सव्वीसला सुरू होणार आहे. मग जून दोन हजार सव्वीसला जर सुरू होणार असेल तर ज्यांचे हप्ते थांबलेले आहेत त्यांचे हप्ते येणार नाहीत का, ज्यांची KYC चुकलेली आहे त्यांचे हप्ते बंद होणार का, असे एक ना अनेक प्रश्न मनामध्ये निर्माण झालेले आहेत. महिला लाभार्थ्यांना माझं एकच सांगणं आहे, चुकलेली KYC दुरुस्त करण्याची मागणी करा, तरच कुठेतरी तुम्हाला दिलासा मिळणार आहे. धन्यवाद.